ओके. काय म्हणजे तू आणलास? हा फ्रुटी आणलास, तू आणलास ना? खोटं बोलतोयस का मला? बघा किती छान आहे. हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Knb Family. तर आज आहे मकर संक्रांती आणि मस्तपैकी बघा मी छान अशी ब्लॅक साडी घातलेली आहे. अजून आवरायचं वगैरे बाकी आहे. जस्ट साडी घालून झाली, अजून मेकअप वगैरे करायचा राहिलेला आहे. आणि आता घरातली कामं जी आहेत छोटी मोठी सगळी कामं आवरलेत. किचन वगैरे पूर्ण साफ केलं, भांडी वगैरे घासून ठेवलेत सगळे आणि जेवण बनवायचं अजून बाकी आहे. आज तिळाची पोळी जी आहे ती छान अशी बनवणार आहे. म्हटलं मकर संक्रांती स्पेशल तिळाची पोळी ही झालीच पाहिजे. आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला, कायम असं सोबत राहा. छान असाच गोडवा जो आहे तुमच्या मनात असू देत आणि आपल्या चॅनलला नेहमी असं छान असं कनेक्ट राहा. तर परत एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि बघा आज मकर संक्रांती स्पेशल जे आहे ते सगळं आवरलं मी. छान असं हॉल वगैरे सगळं आवरलं पूर्ण बघा. तर पूर्ण हॉलमधलं सफाई वगैरे सगळी झालेली आहे, सकाळी सगळं आवरलं. आणि एकदा काय होतं ना, साडी घातली ना आपण की साडी घातल्यावरती ना नंतर मग काही करायची इच्छा होत नाही आणि साडीमध्ये सगळं करणं पॉसिबल होत नाही तेवढं, कारण की आपण कसं डेली साडी घालत नाही, त्याच्यामुळे एवढी सवय नसते. सो त्याच्यामुळे मी जे आहे ना पहिले जे आहे पूर्ण हॉलमधलं सगळं आवरून घेतलं. छान असं आज खाली गालच्या वगैरे अंतरला. एखादा सण वगैरे असला ना, घर थोडं वेगळ्या पद्धतीने सजावट केलं ना की अजून छान दिसत असतं. सो त्याच्यामुळे छान असं मी सगळं आवरलेलं आहे. आता दारामध्ये रांगोळी जी आहे ती काढायची राहिली, ती पण पटकन काढून घेते. आता वीराचं ना स्कूल सुटायचं टायमिंग सुद्धा झालंय, तो स्कूलमध्ये गेला सकाळी. सो तो येण्याच्या आधी जे आहे ना मी पटकन पहिले रांगोळी काढते, ना तर तो काढून देणार नाही आणि घरभर रांगोळी सांडत बसेल. सो पटकन काढून घेते. तर चला, तुमचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा किचनमध्ये. तर बघा हे असं आहे माझं छोटंसं किचन आणि किचनमध्ये थोडीशी लाईट कमी असल्यामुळे ना थोडंसं कमी दिसतं. आणि ह्याच्यामध्ये रांगोळी जी आहे ना ती मी सगळी डब्यामध्ये भरून ठेवली आहे, कारण वेगवेगळे डबे केले तर माझा मुलगा काही ठेवणार नाही. सो बघा छान अशी मी रांगोळी जी आहे ना मस्तपैकी काढलेली आहे, अगदी साधी सिंपल आणि जशी जमेल तशी. मी काही रांगोळी एक्सपर्ट नाही आहे, सो त्यामुळे समजून घ्या. तर अशा पद्धतीने छान असं बघा आतमधला घरातला व्ह्यू दिसत आहे. सगळं घर आवरलंय म्हणून म्हटलं चला एक व्हिडिओ तर जो आहे ना झालाच पाहिजे. आणि मग दिवाळीचे हे तोरणं वगैरे मी अजून काढलेले नाही आहेत, तर तसेच ठेवलेत, म्हटलं वर्षभर तेच राहू द्यावे, नंतर जे आहे ना आपण ते छान असे सेकंड इयरला नवीन लावू शकतो. सो त्यामुळे मी जे आहे ना ते तोरण ठेवलेले आहेत. म्हटलं दारामध्ये तेवढी शोभा वाढेल आणि छान असं दार दिसायला सुद्धा सुंदर दिसेल.
तर इथे माझे मस्त किचन वगैरे सगळं आवरून झाले होते. सकाळी चहा पाण्याची भांडी वगैरे सगळी घासून झाली होती, जसं मी तुम्हाला सांगितलं. आज मी साडी घातलेली आहे आणि साडी घालून एवढं सगळं करणं ना शक्यच नाही. आपल्याला रोज जे आहे ना ड्रेस वगैरे घालायची सवय असते आणि ज्या महिला रेग्युलर साडी घालतात ना, खरंच त्यांचं खूप खूप कौतुक वाटतं की त्या कसं आवरत असतील. मला जरासं आता इथे एक तास झाला साडी घालून, तर असं वाटत आहे मी कधी साडी काढू आणि कधी नाही. म्हटलं आज चला, असं मकर संक्रांती आहे तर छान अशी पूजा करून घेऊया. बाप्पांना सुद्धा मस्तपैकी तिळाचे लाडू वगैरे तर काही मी बनवले नाही आहेत, पण मस्त तीळ आणि साखर, गूळ वगैरे असं देवाला ठेवून छान असं नमस्कार केला, छान अशी पूजा केली. फुलं वगैरे भरपूर सारी आणली होती, फुलंसुद्धा वाहिली. अगदी फुलं वगैरे वाहिली ना, देवघर कसं एकदम गच्च आणि भरून दिसतं. हळदी कुंकू जे आहे ते काढून ठेवलं होतं. आज सगळ्या देवांना हळदी कुंकू लावलं होतं. इतर वेळी मी जे आहे चंदन वगैरे लावत असते, पण आज म्हटलं संक्रांती आहे तर देवीला वगैरे हळदी कुंकू लावूया. आणि अशा पद्धतीने जी आहे ना माझी साधी आणि सोपी अगदी सिंपल अशी पूजा झाली आहे. माझं देवघर काही एवढं मोठं नाही आहे, पण छोटंच आहे, पण मोजकंच आणि खूप खूप सुंदर आणि छान असं आहे. आणि इथे आणले होते मी गावाकडून तीळ येताना, तर मस्त हे तीळ जे आहेत ते आज म्हटलं स्पेशल जे आहे ना तिळाची पोळी झालीच पाहिजे, कारण की मकर संक्रांती आहे म्हटल्यावर ती काहीतरी वेगळं आणि हटके झालंच पाहिजे. आणि तिळाची पोळी ही गरम असते खाण्यासाठी, म्हणून म्हटलं चला मस्त तिळाची पोळी बनवूया. इथे मस्त तीळ जे आहेत ते मस्त भाजून घेतले. त्यानंतर गूळ जो आहे तो छोटा छोटा कापून घेतला, कारण की गूळसुद्धा मला वाटून घ्यायचा होता आणि तीळसुद्धा वाटून घ्यायचे होते. तर म्हटलं चला पटापट जे आहे ना ही भांडी वगैरे घासलेली होती ती सगळी लावून घेऊया, पटापट सगळं किचन जे आहे आधी मोकळं करूया. तर बघा, बघता बघता जे आहे ना मी पटकन जे आहे ते तीळ आणि मस्तपैकी गूळ वगैरे थोडंसं त्याच्यामध्ये टाकून जे आहे ते छान असं हे सारण जे आहे पुरणपोळीचं ते रेडी केलेलं आहे. आणि मस्तपैकी आजची जी पोळी आहे ना ती मी पहिल्यांदा बनवणार आहे. बऱ्याच वेळा जे आहे ना मी आईच्या हाताची खाल्लेली आहे, अगदी लहानपणापासून म्हटलं तरी चालेल. आणि मकर संक्रांतीचा सण आला की लहानपणी गावाकडे तर इतक्या आनंदाने वगैरे उत्साहाने साजरी व्हायची. मस्त लहानपणी खूप इच्छा असायची की चला सगळ्या मुली साड्या घालतायत तर आपण पण घालावी. आणि मस्त आम्ही साड्या घालून सगळीकडे मिरवायचो. आणि मस्त हळदी कुंकाला आईला वगैरे बोलवलं कोणी की त्यांच्यासोबत जे आहे ना ते आम्ही सुद्धा लहानपणी जायचो. आणि मस्तपैकी काय काय वाण वगैरे द्यायचे ते बघायला वगैरे इतकी सारी मज्जा यायची. आईची जी हातात पिशवी वाणाची आहे ती आम्ही हातात घेऊन आम्ही पुढे पुढे असायचो. आणि 15 दिवस जे आहे ना मकर संक्रांतीपासून तब्बल हा कार्यक्रम चालतो हळदी कुंकाचा वगैरे, तर सगळ्यांच्या घरी जाणं येणं वगैरे गावाकडे तर खूप मस्त मज्जा येते, धम्माल येते, काय सांगू तुम्हाला.
तर इकडे सुद्धा असतं आणि आता लग्न झाल्यापासून मी सुद्धा हळदी कुंकू ठेवते. सो तुम्हाला माझं हळदी कुंकाचं ब्लॉगसुद्धा पाहायला मिळणारच आहे आणि खूप छान वाटतं. मला पण लहानपणी वाटायचं की अरे हा, मी पण लग्न झाल्यावरती मस्त असंच हळदी कुंकू वगैरे ठेवणार. आणि सो फायनली जे आहे ना ते आता मी करत आहे आणि असं वाटत आहे की अरे यार, लहानपणीचे जे दिवस होते ना तेच खूप खरंच खूप छान होते. आणि बघता बघता बघा मी इथे कुकर वगैरे जे आहे माझं डाळ भात वगैरे सुद्धा बनवून झालं होतं. म्हटलं वीराला डाळ भात आवडतो आणि नेहमी तुम्हाला सांगते मी डिश जी आहे ती अशी खाली ठेवते जेणेकरून जो आहे ना माझा प्लॅटफॉर्म खराब होणार नाही. आणि इथं लगभग जे आहे ना माझी सगळी जेवणाची तयारी चालू होती. आणि बघा 8 दिवस झाले ही कोथिंबीर मी मस्तपैकी निवडून छान अशी धुवून छान अशी कोरडी करून ठेवली होती आणि जशाच तशी आहे. तर अशा पद्धतीने जर कोथिंबीर तुम्ही ठेवलीत ना तर अगदी खराब होत नाही. आणि इथे बघा माझं जे सारण आहे ना ते छान असं रेडी झालेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, फर्स्ट टाईम जे आहे ना मी तिळाची पोळी अगदी मी माझ्या स्वतःच्या मनाने करत आहे. आणि अगदी म्हणजे असं मला नेहमी मी आईकडे जायची तर आई सांगायची असं कर तसं कर किंवा तीच नेहमी करायची, माझं काही एवढं हातभार नसायचा. पण फर्स्ट टाईम असं झालं होतं की मी स्वतःहून बनवत होती आणि मला गाईड करायला सुद्धा कोणी नव्हतं. फक्त मी आईला विचारलं होतं फोनवर की कसं कसं करायचं आणि काय नाही तू सांग, आणि त्या हिशोबाने मी करत होते. आणि खरंच मी तुम्हाला सांगितलं की साडी घालून करणं ना हे शक्यच नाही आहे. आणि मी इतकी वैतागले होते साडीमध्ये. बघा मी शेवटी जे आहेत ना केस जे आहेत ते वर बांधून घेतले. म्हटलं आता माझं जे काम आहे ना मला फायनली तसंच करावं लागणार आहे. आणि माझी झटपट जी आहे ना तिळाची पोळी बघा इतकी छान झाली आहे. मी थोडी खाऊनसुद्धा बघितली आणि मला विश्वास बसला नाही की इतकी छान पोळी जी आहे ती मी केली होती. आणि छान असं आम्ही दुपारचं जेवण वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर बघा मस्त की वीरासाठी मी दागिने आणले होते, त्याच्यासोबत माझासुद्धा मी सेट जो आहे तो घेतला होता. आणि मस्त छान अशी बघा ब्लॅक कलरची साडी तर ऑलरेडी मी सकाळपासून वेअर केली होती आणि मस्त दागिने वगैरे घातले. आणि थोडंसं म्हटलं छान असं फोटोशूट करून घ्यावा, आत्ता हौस नाही करणार तर कधी करणार. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या आता जे आता वयातच केलेलं छान वाटतात. पण म्हटलं पहिल्या मकर संक्रांतीला मला एवढं काही जमलं नव्हतं. केला होता मी छान असा फोटोशूट वगैरे छोटासा, पण इतकं ते म्हणजे जसं पाहिजे तसं झालं नव्हतं. सो त्यामुळे जे आहे ना ते आता मी ह्यावेळेस ज्वेलरी घेतली होती आणि मस्त म्हटलं चला छान असं जे आहे ते छान छान फोटोज काढूयात. सो असं मी छान अशी साडी घालून रेडी झाली होते. त्यानंतर विरूचं आणि पप्पांचं ठरलं की गार्डनला जायचं. आम्हाला कुठलाही सण असू द्या काही असू द्या, पण आम्हाला गार्डन म्हटलं की आम्ही एनी टाईम तयार असतो. आणि मग झटपट जे आहे मी कपडे वगैरे चेंज केले आणि आम्ही निघालो गार्डनला. मेकअप जो आहे तो तसाच ठेवला होता. म्हटलं आल्यावरती जो आहे तो छान असं फेस वॉश करेन, कारण की मेकअप म्हटल्यावर थोडंसं क्लीन करायला वेळ जास्त लागतो. सो म्हटलं चला पटकन जे आहे ते गार्डनला जाऊन येऊया. आणि सणासुदीच्या दिवशी मला वाटलं गार्डनला एवढी गर्दी नसेल, तरी पण इतके सारी मुलं वगैरे होते आणि सगळ्या ज्या लेडीज वगैरे आहेत ना मस्त साड्या ब्लॅक कलरच्या साड्या वगैरे घालून फोटोशूट वगैरे करत होत्या.
मग ती रेती आहे,
बघून बघून वाटलं की अरे यार, मी पण साडी घालून यायला पाहिजे होतं, म्हणजे माझे पण 4-5 फोटोज जे आहेत ते मस्त निघाले असते.
इकडे बघा. वीरू, इकडे बघ, फोटो काढतोय.
पण सो काही हरकत नाही, मी ऑलरेडी घरीच जे आहेत ते भरपूर सारे फोटोज वगैरे काढून घेतले होते.
वीरू.
आणि इथं वीराला बघा मातीमध्ये खेळायचं होतं आणि माती ओली नव्हती, सो त्याला पप्पांनी जे आहे ना बॉटलमध्ये पाणी आणून दिलं होतं आणि म्हणतात की खेळ आता, आणि त्याला ते साचे जे आहेत ना उठवायचे होते. त्यानंतर त्याचं खेळणं झालं आणि बघा लगेच इकडे व्यायाम करायला आले. आधीच अंगामध्ये जीव नाही आणि आम्ही निघालो व्यायाम करायला. सो अशा पद्धतीने जे आहे ना गार्डनची सुद्धा इतकी सारी मज्जा घेतली विरूनी आणि मस्तपैकी आम्ही काहीतरी एक तास फिरलो गार्डनमध्ये आणि त्यानंतर निघालो घरी.
चलो.
आणि इतकं मस्त छान वाटलं ना. आणि आज दिवस पण सगळा सकाळपासूनचा सगळा कामामध्येच गेला होता, तर म्हटलं थोडंसं रिलॅक्स फील होता येईल आणि म्हणून छान असं गार्डनमध्ये आलं होतं आणि इतकं छान वाटत होतं.
हळूहळू हा पडतोय. तो पिल्लू आला तर खायला.
थोडंसं फ्रेश हवा वगैरे घेतली ना अजून छान वाटतं.
चला तर मुन्नी खेळायचं उलट बघा.
सो त्यामुळे आम्ही मस्तपैकी तिघांनी गार्डनमध्ये सुद्धा खूप छान असं एन्जॉय केला. त्यानंतर आम्ही निघालो घरी. जाताना जे आहे ना विरूला ज्यूस प्यायचा होता, तर म्हटलं चला ज्यूस वगैरे त्याला जे प्यायचं ते पिऊन घेऊया. आणि अशा पद्धतीने आम्ही ज्यूस वगैरे पिला आणि त्यानंतर आलो घरी. घरची सगळी कामं आवरली. तसंच आजच्या दिवसाची जी आहे तर छान अशी शेवट झाला. भेटूया अशाच छान छान ब्लॉगसोबत. आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. I hope blog आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye. Thank you so much for watching. Bye.